डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंती निमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं या दौडमध्ये शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक सर्व नगराध्यक्ष नगर नगरसेवक सर्व शासकीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवला धन्यवाद सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या निमित्त पोलीस स्टेशन लोहारा यांनी आयोजित केलेल्या एकता दौडमध्ये सर्व लोहारा शहरातील शासकीय कर्मचारी अधिकारी सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच शाळेचे विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे प्र, प्रतिसाद घेतला आणि ही दौड यशस्वी केली भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त लोहारा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं आयोजित एकता दौडमध्ये <laughs> नगराध्यक्ष लोहाराचे उपनगराध्यक्ष सर्व नगरसेवक शासकीय ग्रामीण ग्रामीणचे वैद्यकीय अधीक्षक आजी माझी सरपंच उपसरपंच डॉक्टर म्हणजे लोहार सर्व प्रॅक्टिशनल डॉक्टर्स शिक्षक प्राध्यापक इथल्या व्यायामशाळेचे विद्यार्थी सर्व नागरिकांनी अतिशय उत्फूर्त सहभाग घेतला आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये लोहारा तहसील ते शिवाजी छत्रपती चौक इथंपर्यंत सर्वांनी एकता दौड करून अतिशय एकतेच भारताच्या एकात्मतेचं प्रतीक सर्वांनी दाखवलेलं आहे आणि ह्या एकता दौडच्या निमित्तानं झाली सुरुवात आम्ही सर्व नागरिक कायम रोज नीतीनिमान चालू ठेवू आणि भारताचे एकात्मतेचं प्रतीक आपण सर्वोच्च हे केलेलं आहे आणि विशेषतः पोखलारे साहेब त्यांचे पॉलिटिशनचे सर्व यांनी अतिशय ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले सर्व पत्रकार बंधू आवर्जून उपस्थित आवर होते आणि याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करू